amravati विमानतळाच्या उद्घाटनावेळी प्रज्ञाचक्षु संत गुलाबराव महाराज यांचे नाव झळकले आणि त्यानंतर सुरू झाला या नावावरनं गोंधळ. या प्रकरणावर आता maharashtra विमानतळ विकास कंपनीने अधिकृत खुलासा केला आहे. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
16 एप्रिलला पार पडलेल्या विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्यात दाखवण्यात आलेल्या दृकश्राव्य क्लिपमध्ये प्रज्ञाचक्षु संत गुलाबराव महाराज अमरावती विमानतळ असे नाव झळकलेत. यामुळे सोशल मीडियावर चर्चा रंगल्यात आणि नामकरणावरनं संभ्रम निर्माण झाला. मात्र या संदर्भात maharashtra विमानतळ विकास कंपनीने अधिकृतपणे स्पष्ट केले आहे की शासन स्तरावर अधिकृतरित्या कोणताही नामकरणाचा निर्णय घेण्यात आलेला नाही. हा उल्लेख कार्यक्रम व्यवस्थापन एजन्सीच्या निष्काळजीपणामुळे घडलेली चूक आहे. क्रिएटिव्ह क्लिप्स तयार करताना MADC ला कोणतीही पूर्वसूचना दिलेली गेली नव्हती. त्यामुळे हे दृश्य सादरीकरण कोणत्याही शासन निर्णयाचे प्रतिनिधित्व करत नाही, असे MADC ने स्पष्टपणे सांगितले आहे. सध्या संबंधित विमानतळास अमरावती विमानतळ असे अधिकृत नाव आहे. MADC ने संबंधित एजन्सीकडनं स्पष्टीकरण मागवले असून दोषींवर कारवाई होणार असल्याचेही जाहीर केले आहे.
नामकरण हा एक संवेदनशील विषय असतो. अमरावतीकरांच्या भावना आणि संत गुलाबराव महाराज यांच्यावरील श्रद्धा या पार्श्वभूमीवर MADCचं हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. यापुढे या नावाचा कोणताही अधिकृत वापर फक्त शासन निर्णयानंतरच होईल, हे लक्षात घ्यायला हवं.